मौर्य साम्राज्यानंतरची नाणी. मौर्य साम्राज्याच्या पडझडीनंतर साम्राज्य विभाजित झाले. एकाधिकार अंमल आता राजतंत्रीय, गणराज्य आणि नगर राज्यांमध्ये विभागला गेल्याने त्यांनी आपापली नाणी चलनात आणली. स्थानिक अर्थव्यवस्थेच्या विकासाबरोबरच टांकसाळीचे आहत तंत्र बदलून ओतीव आणि शिक्का मारलेली म्हणजे कास्ट अँड डाय स्ट्रक नाणी अस्तित्वात आली. या काळात नाणी रचनेच्या संकल्पनेचा उदय झाला आणि चिन्हांच्या व्यतिरिक्त नाण्यांवर मानवी आणि देवी देवतांच्या प्रतिमा देखील अंकित केल्या गेल्या. भारतीय उपखंडातील अभिलेख असणारी ही पहिली नाणी आहेत. ब्राह्मी आणि खरोष्टी या प्राचीन लिपीमध्ये लिहिलेला मजकूर ही नाणी चलनात आणणाऱ्या प्रशासकाचे नाव किंवा ठिकाण दर्शवतात.